महायुतीचा विकासाच्या मुद्द्यावर तर महाविकास आघाडीचा स्थानिक अस्मितेच्या मुद्द्यावर प्रचार सुरू. सोलापूर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून महायुतीने विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत असून महाविकास आघाडीने स्थानिक अस्मितेचा मुद्दा पुढे करून प्रचार सुरू ठेवला आहे. भाजपा पक्षश्रेष्ठींनी भाजपा आमदारांमध्ये झुंजवत ठेवून वेगवेगळ्या नावाची शिफारसी मागवत गेल्या पाच वर्षात वेगवेगळ्या जिल्ह्यातील चार पालकमंत्री नेमून जिल्ह्यातील भाजपा नेतृत्वावर एक प्रकारचा अन्यायच केला आहे. वळसे पाटलांच्या रूपानं पुण्याचा, भरणे मामांच्या रूपानं इंदापूरचा, मुंबईचा जितेंद्र आव्हाड आणि आता कोल्हापूरचे चंद्रकांत पाटील यांना पालकमंत्री केलं. जिल्ह्यात डझनभर भाजपाचे आमदार असताना हे एकही आमदारांना मंत्रिपद तरी दिलं नाहीच, पण पालकमंत्री करण्याचं कष्ट भाजपा पक्षश्रेष्ठींनी घेतला आहे का, यावरून काय समजायचे असा सवाल आता भाजपा कार्यकर्त्यांमधूनच दबक्या आवाजात व्यक्त होत आहे. शिवाय मास लीडरशिप करणारे सोलापूरचे नेते सुशीलकुमार शिंदे आणि माढा मतदारसंघातील अकलूजचे मोहिते पाटील यांच्यासमोर सातत्याने प्यादे उभे करून त्यांना जिल्ह्यातील अन्य नेत्यांमध्ये झुंजवत ठेवलं. जिल्ह्यातील भाजप नेत्यांमध्ये मतैक्य नसल्याचं सांगत अन्य जिल्ह्यातील पालकमंत्री नेमून मोठं सदन जिल्ह्याचा एक प्रकारचं राजकीय फरफट केली आहे. हे आपापसात लढले आणि भाजपा पक्षश्रेष्ठींनी राज्य केलं अशीच परिस्थिती आहे. अशाच पद्धतीचा कुटाणा करून राष्ट्रवादीने यापूर्वी पक्षाची फरफट करून घेतली आहे. त्याचाच कित्ता आता भाजप राबवत असल्याने आता कार्यकर्त्यातून नाराजीचा सूर आहे. शिवाय निवडणुकीसाठी स्थानिक उमेदवार देणं अपेक्षित असताना उपरा उमेदवार देऊन भाजपा आमदारांची गोची केली आहे. आता भाजपाचा प्रचार भरकटत चालला असून भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांनी ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना तीस वर्षाचा हिशोब मागितला आहे. लोकशाहीत प्रश्न करण्याचा अधिकार असले तरी निवडणुकीत समतुल्य व्यक्तींनी गृहमंत्री, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री अशा पदावर काम करणाऱ्या व्यक्तींनी हिशोब मागणं उचित असते. पण राम सातपुते यांनी लहान तोंडी मोठा घास घेत प्रचारात हशा करून घेतला आहे. प्रत्यक्षात सत्ताधारी भाजप आहे. पहिलं त्यांनी दहा वर्षाचा हिशोब देणं अपेक्षित असतं, ते सोडून हास्यास्पद विधानं करून भाजपा उमेदवारांनी आपला बालिशपणा सिद्ध केला आहे. शिवाय इकडे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांनी राम सातपुतेंना लढतोय मी, माझ्याशी भीड म्हणून सातपुते यांना खुला आव्हान दिलं आहे.
गेल्या लोकसभा निवडणुकीत महास्वामीमुळं लिंगायत समाज आणि वंचितमुळं दलित मतं विभागले गेले होते, त्यामुळं काँग्रेसचा पराभव झाला. पण या निवडणुकीत प्रामुख्याने लिंगायत आणि दलित समाजाची सर्वाधिक मतं प्रणितीताईच्या पारड्यात पडण्याची चिन्हे असून स्थानिक अस्मितेच्या मुद्द्यामुळं केंद्रातील हक्काचं नेतृत्व तयार करण्यासाठी मतदार स्थानिक उमेदवाराकडे अधिक आकृष्ट होत असल्याचं चित्र आहे. राम सातपुतेंनी उपरा उमेदवार असल्याचा मुद्दा कायद्यानं आणि उदाहरणं देऊन खोडून काढलं तरी मतदारांच्या मनात मात्र स्थानिक अस्मितेचा मुद्दा घर करून आहे. हा प्रकार मतदारसंघातील उमेदवारांना काम करण्यास नाउमेद करणारा आहे. मात्र बोलायची सोय नसल्याने हे आमदार आता चुपच आहेत. बोलायला गेलं की पुन्हा स्थानिक अस्मितेचा मुद्दा पुढे येत असून तो मुद्दा खोडून काढणं अवघड झालं आहे. जरी काही उत्तरं दिली पुन्हा पाच वर्षात स्थानिकांना पालकमंत्रीपद दिलं नसल्याचा मुद्दा उपस्थित करून मतदार त्यांना निरुत्तरित करत आहेत. भाजपा पक्षश्रेष्ठींनी पक्षातील नेत्यांना झुंजवत ठेवून राज्य केलं. भाजपा पक्षश्रेष्ठींचा हा मुसद्दी राजकारणाचा एक भाग असले तरी आता मतदार या मुद्द्यावर जागृत झाल्याचं पाहायला मिळत आहे. या निवडणुकीतील प्रचाराच्या फेरीत विकासाचे मुद्दे चर्चेला आले तरी स्थानिक अस्मितेचा हा मुद्दा कळीचा ठरणार आहे हे मात्र खरं. आजच्या राजरंग कार्यक्रमास इथेच विराम देऊया. पुन्हा भेटूया पुढील नवीन मतदारसंघातील माहितीसोबत. तोपर्यंत अनिल कापसे यांचा नमस्कार. ही माहिती कशी वाटली याबाबत कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंचाहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट.